या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. एक सप्टेंबरला वरुड शहरात राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची जनसन्मान यात्रा पांढुर्णा चौकातून केदार चौक परिसराकडे रोड शोने जाणार असल्याची माहिती सर्वांना होती. रयत क्रांती संघटनेचे विदर्भ प्रमुख ॲडव्होकेट आशिष वानखडे व त्यांचे कार्यकर्ते अजितदादाच्या रोड शोमध्ये काळे झेंडे व गळलेला संत्रा रोडवर टाकणार असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी त्यांना अटक केली.
रयत क्रांती संघटनेचा, रयत क्रांती संघटनेचा. आशीष भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आशीष भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नेमकं तुम्हाला आज अटक होण्याचं कारण कसं, नेमकं तुम्हाला कुठून अटक झाली?
आज आम्ही पांढुर्णा चौकातून रॅली निघणार होती अ, अजित पवार पवारांची आणि ते मराठी शाळेत जाणार होते, ही बाब आम्हाला माहीत होती. म्हणून आम्ही काठीवाले कॉम्प्लेक्स समोरच अ, त्यांचा त्यांना ते बॅनरबाजी आणि आमचे अ, जे संत्र्याचा प्रश्न आहे तो आम्ही अ, त्यांच्यासमोर मांडण्यासाठी की रोडवर मागव मांडण्यात यावा बा आणि लोकां त्यांच्यापर्यंत हा विषय पोहोचावा यासाठी आम्ही काठीवाले कॉम्प्लेक्ससमोर उभं होतो. पोलिसांना त्याची भनक लागली आणि पोलिसांनी आम्हाला इथूनच अ, अटक करण्यासाठी आले. आम्ही तरी ते संत्र रोडवर फेकले आणि तो निषेध आम्ही शेतकऱ्यांच्या वतीनं तो जाहीर केला आणि इथे आम्हाला अटक करून शेघाटला नेण्यात आलं आणि आत्ता आम्हाला संध्याकाळपर्यंत दिवसभर डिटेन ठेवून ज्या शेतकऱ्यांसाठी आम्ही भांडणार होतो अशा लोकांना तुम्ही दिवसभर डिटेन ठेवून आता आम्हाला सात वाजता त्यांनी सोडलेला आहे, याचासुद्धा आम्ही सर्व निषेध करतो.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं आगमन झालं, परंतु यांच्या आगमनाच्या पहिलेच रयत क्रांती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना पोलीस प्रशासनाने उचलण्याचं काय कारण ते जाणून घ्या त्यांच्याकडून. नेमकं सर, तुम्हाला काय विषय होता?
आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे वरुड नगरीमध्ये येणार होते, पण अजितदादा पवार यांनी एक फक्त लाडकी बहीण योजनाच पुऱ्या वरुड तालुक्यामध्ये प्रसिद्ध करण्याचा प्रयत्न केला आणि मतं कसे त्या तेवढ्या लाडक्या बहिणीच्या याच्यावर मिळेल हाच एक त्यांचा प्रयत्न होता. पण आम्ही लाडक्या बहिणीचा जी योजना आहे तिच्या विरोधात नाही. आमची आणखी एक मागणी त्या लाडक्या बहिणीसाठीच होती की येणाऱ्या दिवाळीत, कारण ह्या पावसामुळं जी लाडकी बहीण योजना आहे तिला कामाला जायला मिळालं नाही पावसामुळं, तर तिला बुवा एक तिची दिवाळी चांगली व्हावी तर सरकारनं तीन हजार रुपये तिला भाऊबीज म्हणून देण्यात यावं, ही सुद्धा आमची एक मागणी होती त्यामध्ये. या व्यतिरिक्त सरकार जे आहे अजितदादा पवार यांनी दुसरा कुठल्याही शेतकऱ्याचा विषय घेतलेला नाही आहे, कुठला त्यांनी घरकुलाचा विषय घेतलेला नाही आहे आज, आणि कुठल्याही प्रकारचा इतर विषयावर कुठल्याही प्रकारचे ते बोलणार नव्हते. याचाच निषेध करून मग आम्ही एक बॅनर तयार केला होता, त्यामध्ये आमच्या आठ मागण्या होत्या. एक म्हणजे शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफी करण्यात यावी. दुसरी मागणी होती की सरकारनं याआधी शेतकऱ्यांना सांगितलं होतं की जे कर्ज भरत आहे रेग्युलर त्यांना आम्ही पन्नास हजार रुपये अनुदान देणार आहे बाबा म्हणून.
पण ते सुद्धा आजपर्यंत त्यांनी शेतकऱ्यांना दिलं नाही. ती सुद्धा एक दुसरी मागणी होती. तिसरी मागणी आमची होती की घरकुल योजनेसाठी जे तुम्ही पैसे देता त्याचे चेक अटकलेले आहेत अजूनही शेतकऱ्यांचे, म्हणजे म घरकुल योजनेवाल्यांचे, ते तीस तीस हजार रुपयाच्या चेकासाठी त्यांना महिलांना त्या कुटुंबाला नगरपालिकेत असो पंचायत समिती असो चकरा माराव्या लागतात. विहिरीचे ज्या त्या सामूहिक विहिरी तयार केलेल्या होत्या त्यांचे पैसे अजूनही नगरपालिकेनं दिलेले नाही आहे. ह्या या मागण्या होत्या. एक मागणी अशी होती की एकोणीसशे एक्क्याण्णवला जो महापूर आलेला होता त्या महापूर येऊन त्र्याण्णवमध्ये ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये त्या लोकांना घरं दिली, ती घरं गट्टूची बनवलेली होती आणि त्या वीस बावीस गावांना गट्टूची घरं तुम्ही त्र्याण्णवमध्ये दिली. त्या त्या घरांची जर पाहिली आज अवस्था तर एकदम खराब अवस्था झालेली आहे, एकदम म्हणजे खूपच खराब अवस्था, कारण त्याचे लिमिटच दहा वर्ष होती. आज त्या गोष्टीला पस्तीस वर्ष झालेले आहे. पण कुठल्याही सरकारने किंवा कुठल्याही नेत्याने हा प्रश्न आजपर्यंत का उचलला नाही हा मला शंका होती. म्हणून आज त्या बॅनरवरून आम्ही तो सुद्धा घेतला की त्यांना घरकुलासाठी पाच हजार रु पाच लाख रुपये देण्यात यावे किंवा त्यांना घरं बांधून देण्यात यावे. त्याच्यानंतर आमचा आणखी एक मुद्दा होता की सोयाबीनला आणि कापसाला हमीभाव देण्यात यावा. कापसाला दहा हजार रुपयाची मागणी आहे आमची आणि सोयाबीनला आठ हजार रुपये हमीभाव देण्याची मागणी होती. अशा वेगवेगळ्या मागण्या घेऊन आम्ही शेतकऱ्याच्या इतर लोकांच्या मागण्या घेऊन आम्ही डायव्हर्ट करायचा प्रयत्न करत करणार होतो की फक्त तुम्ही एका लाडक्या बहिणी योजनेला घेऊन मतं मागू नका, लोकांच्या आणखी खूप समस्या आहेत, त्यांना कुठेतरी तुम्ही त्या वाव द्या. आज इथं आल्या आहेत. आणि जे अतिवृष्टी झाल्यामुळं, जे पावसामुळं कंटिन्यू पाऊस सुरू आहे त्याच्यामुळं अक्षरशः संत्रा असे शेतकऱ्याचा संत्रा अर्ध्यापेक्षा जास्त गडलेला आहे आणि अजूनही गड सुरूच आहे, पाऊसही सुरू आहे आणि गड सुरूच आहे. अशी भीती आहे की दिवाळीपर्यंत झाडाला संत्रा राहते की नाही राहत. मग अशा परिस्थितीत मी संत्र्याचं अनुदान लोकांना द्यायला जाहीर करायला पाहिजे. आमदार देवेंद्र भुयार आमदार व्हायच्या आधी हेक्टरी एक लाख रुपये मागत होते, त्या गोष्टीला जवळपास आठ वर्ष झाले बोंडेसाहेब आमदार असताना किंवा मंत्री असताना. त्या गोष्टीला आठ वर्ष झाल्यावरही तुम्ही फक्त वीस हजार रुपये देता. तुमची मागणी एक लाख लाखाची क्विंटलाची जेव्हा दुसरं सरकारमध्ये नसताना, आणि जेव्हा तुम्ही सरकारमध्ये आले तेव्हा वीस हजार रुपये देता. याचा सुद्धा निषेध आम्ही आज करणार होतो. आणि जी फळगड झालेली आहे संत्र्याची, आम्ही दोन तीन बॅगा गळलेले संत्रा रात्री दोन वाजता आणलेले होते. आज आम्ही अजितदादाला दाखवणार होते, नाहीतरी ते तर गेलेच पाहायला शेतात, आम्ही त्यांची सोय इथं करून दिली होती का तुम्हाला इथंच पाहायला दाखवतो बा संत्रा, पण त्या आधीच पोलिसांनी आम्हाला अटक केली. तरीसुद्धा आम्ही या रोडवर काही संत्र फेकलेली आहेत. आणि आज झालेला जो मेळावा होता फक्त महिलांना जी योजना दिली तेवढ्यासाठीच गेला, पण इतर व्यक् त्या लोकांचे त्या महिलांचे इतरही घरकुलाचे हे ते समस्या आहे त्याकडे पूर्णतः दुर्लक्ष करण्यात आलं. आणि फक्त महिलांना बा तुम्ही मत द्या आम्हाला, आम्ही पंधराशे रुपये देऊन राहिलो याच्यासाठी तुम्ही मत द्या, एवढंच एक त्यांनी रडगाणं आपलं गायलेलं आहे. आता फक्त बा तेवढंच रडगाणं गाऊन तुम्ही गायता तर तुम्ही लक्षात ठेवा की तुमची आज परिस्थिती मतदारसंघात काय आहे. म्हणजे एक ते म्हणतो की नाही आपण का बाईले समोर करून भांडणारा जो आहे, तुम्ही समजून जा काय म्हणते त्याला तर. हां, तर अशा पद्धतीची परिस्थिती आज आमदार महोदयाची या मतदारसंघात झालेली आहे. आणि एवढा मोठा मेळावा घेताना तुम्ही महिलांना वेठीस धरून आणलं आणि अजितदादा जे बोलले की तुमची योजना बंद होईल, तर आम्ही त्या गोष्टीचा निषेध करतो. तुमच्यात धमक नाही त्यांची योजना बंद करून द्यायची आणि आम्ही ती योजना बंद पडू देणार नाही, एवढं तुम्हाला सांगतो. एवढंच नाही तर आणखी एक विषय सांगतो तुम्हाला. अजितदादा पवार यांनी जे आज इथे स्टेटमेंट केलेलं आहे की बा बंद होईल, किंवा आज सांगितलं की बा अजितदादांनी किंवा रा राष्ट्रवादींनी ही योजना आणली, एवढंच सांगितलं. त्यांनी कुठल्याही प्रकारचं फडणवीस साहेबांचं नाव किंवा शिंदे साहेबांचं नाव मुख्यमंत्र्यांचं या योजनेत ते इन्व्हॉल्व आहेत असं कुठेही त्यांनी म्हटलेलं नाही आहे. खरं तुम्हाला सांगतो, यांनी आज मला वाटते भुयार साहेबांनी भुयारांनी देवेंद्र भुयारने व अजितदादाने सांगितलं की मी चाळीस वर्ष सत्तेत होतो, पन्नास वर्ष सत्तेत होतो. मग जर खरंच अजितदादाचं मन असतं त्या योजना आणण्यात तर चाळीस वर्षाआधी ही योजना का नाही आणली? किंवा या चाळीस वर्षात प्रत्येक वेळ सरकार कोणाचंही असो अजितदादा सरकारमध्ये असतो, मग आजपर्यंत का बरं सरकारने आणली? याचं श्रेय घेण्यात येऊ नये. फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब यांची जी योजना आहे त्या अजितदादाच्या डोक्यातली ही योजना नाही आणि अजितदादांनी याचं श्रेय घेऊ नये, एवढंच बोलतो. रयत क्रांती संघटनेचा, रयत क्रांती संघटनेचा.
आज रयत क्रांती संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना नेमकं का डिटेक्ट करण्यात आलं आणि नेमकं का अटक करण्यात आली, अटक करून का सोडण्यात आलं नेमकं, या त्यांनी आज प्रश्न मांडला की लोकहिताचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न आज अजितदादा समोर ते मांडणार होते, परंतु त्यांना ते प्रश्न मांडू दिले नाही. नेमकं प्रशासनाने या प्रशासन या यांच्या मागणीची दखल घेतली काय पाहणे गरजेचे आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावनसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.